जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो, आपण आलेलो HL Motors. तर त्यांचा पत्ता तुम्हाला सांगायचा झाला तर हा बघू शकता तुम्ही, हायवेलाच त्यांचं शोरूम आहे मित्रांनो, नगर पुणे हायवे. व्हिडिओमध्ये आवाज येईल गाड्यांचा, त्यामुळे जरा सांभाळून घ्या, हेडफोन लावून ऐका. नगर पुणे हायवे, नगर पुणे हायवेला लोणीकंदच्या 1-2 किलोमीटर अलीकडं तुम्हाला डाव्या बाजूला HL motor दिसेल नगरकडे जाताना. आणि शेजारची खूण सांगायची झाली तर हा HPचा पेट्रोल पंप आहे, विटाई पेट्रोल पंप HPचा. त्या शेजारी तुम्ही HL motor पाहू शकता. बाकी खाली मित्रांनो डिस्क्रिप्शन चेक करा, गुगल मॅपची लिंक टाकलेली आहे तुम्हाला. मी आता गाड्या दाखवतो. जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो, आपण HL Motors. तुम्ही स्टार्टिंगला त्यांचा स्टॉक पाहिला असेल मित्रांनो. आता इथं पाऊस झालेला आहे भरपूर, त्यामुळे पाणी साचलेलं आहे चांगलं. तर मी तुमच्यासाठी जो तो व्हिडिओ बनवतोय. तर पहिली गाडी पाहून घ्या, इंट्राचं V10 model राहील. बाकी तुम्हाला HL Motors सांगायचं झालं, तुम्ही त्यांचा स्टॉक पाहिलेलाच आहे, इंट्रा भरपूर आहे त्यांच्याकडे मित्रांनो. आपल्या यांचा एक इंट्रावर पण व्हिडिओ येणार आहे. त्याचबरोबर tata ace पण आहे, चांगल्या पिकअप वगैरे त्यांच्याकडे, टाटा झेनॉन वगैरे अशा सर्व जे आहे त्या कमर्शियल गाड्या छोट्या तुम्हाला HL Motors पाहायला भेटतील. तर पहिली गाडी पाहून घेऊ आपण. इंट्रा V10 model आहे, व्हाईट कलरमध्ये, पांढरा हत्ती, MH 12चं पासिंग राहील. आपल्या पुण्यामध्ये चाललेली गाडी आहे, सिटीमध्ये. गाडीचं साईड प्रोफाईल पाहून घ्या. बॉडी पाहिली तर चांगली अशी ओपन बॉडी, पाळणा आहे, बघून घ्या. एकदम उंच अशी बॉडी बनवलेली राहील. टायर जर पाहिले तर चांगले असे बटन टायर आहेत अपोलोचे. चला मी तुम्हाला एकदा कॅबिन कंडिशन बी दाखवतो. डोर पाहून घ्या, सीटांची बी कंडिशन पाहून घ्या. कुठं सीट वगैरे जे ते असं कट बी पडलेलं नाही सीटाला. डॅशबोर्ड वगैरे ठीकठाक कंडिशनमध्ये. बाकी चला मी तुम्हाला डिटेल काय ती सांगतो. तर मित्रांनो V10 model आहे इंट्राचं, डिझेल गाडी, MH 12चं पासिंग राहील, MH 12 पुण्याचं पासिंग आहे. मॉडेल जर पाहिलं तर मे महिन्यातलं 2021चं मॉडेल राहील मित्रांनो. रनिंग पाहिलं तर 50,000 किलोमीटर गाडीचं जेन्युअन चाललेली गाडी, 50,000 किलोमीटर झालेलं आहे गाडीचं. आणि पेपर जे ते सर्व क्लिअर राहतील. HL Motors जेवढ्या पण गाड्या आहेत सर्व गाड्यांचे पेपर जे ते मित्रांनो क्लिअर आणि फ्रेश राहणार आहे, तेवढं लक्षात घ्या. बाकी मित्रांनो पैसे सांगायचे झाले तर 4,80,000 रुपयाची ते आपण डिमांड करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. त्यांचा पत्ता मी व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितलेला आहे, खाली डिस्क्रिप्शनमध्ये गुगल मॅपची लिंक आहे, त्यावर क्लिक करून या. समोरासमोर व्यवहाराला बसला की नक्की तुम्हाला जर तो मान ठेवला जाईल तुमचा. आणि त्याच्यावर तुम्ही त्यांना सांगितलं व्हिडिओ पाहून आलोय म्हणून, सागर भाऊचा my first gaddi चॅनलचा व्हिडिओ पाहिलाय, तुम्हाला नक्की मित्रांनो 5-10 हजार रुपये जागेवर डिस्काउंट भेटेल.
बाकी मित्रांनो लोनबद्दल सांगायचं झालं तर एक 50,000 रुपये डाऊन पेमेंट करून आम्ही पूर्ण गाडी जे ते तुम्हाला लोनवर करून देऊ. महाराष्ट्रात तुम्ही कुठेही राहत असाल तरी जे ते आम्ही तुम्हाला जे ते लोन करून देऊ. त्याच्या काय अटी अशा आहेत मित्रांनो, तुमचं स्वतःचं घर तुमच्या नावावर असेल तरी चालेल, किंवा वडिलांच्या, आईच्या किंवा भावाच्या नावावर जरी घर असेल स्वतःचं तरी चालेल. त्याचबरोबर तुमचं ड्रायव्हिंग लायसन असेल तर मग चांगलंच आहे. ड्रायव्हिंग म्हणजे TR licence असलं मित्रांनो तुमचं की तुम्हाला जो तो चांगला बेनिफिट भेटेल. आणि नसलं तरी तसं काही नाही मित्रांनो, लोन आम्ही करून देऊ. कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला लोन जे ते करून देऊ. सिबिल वगैरे चांगला असला की तुम्हाला डोळे झाकून जे ते लोन HL मोटर्सवर भेटेल. बाकी मी तुम्हाला डिटेल सांगितलेली आहे. गाडी आवडली असेल तर HL मोटर्सचा नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय, त्यावर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि HL मोटर्सला भेट द्या. आपण पाहू पुढची गाडी. तर मित्रांनो पुढची गाडी पाहू शकता, इंट्रा V10 model राहील, व्हाईट कलरमध्ये, MH 11चं पासिंग राहील, सातारची गाडी आहे. कंडिशन पाहून घ्या गाडीची, पाळणा ओपन बॉडी राहील मस्तपैकी. कॅबिन बी पाहून घ्या आतून, सेम कॅबिन राहतं मित्रांनो सर्व गाड्यांचं. बॉडी अशी मस्त डिझाईन वगैरे बनवलेली तुम्ही पाहू शकता खाली बॉर्डरला. बाकी चला डिटेल काय ती सांगतो. इंट्रा V10 model आहे, MH 11चं पासिंग राहील, सिटीमध्ये चाललेली गाडी मित्रांनो ही आपल्या पुण्याकडेच. बाकी डिटेल सांगायची झाली तर 2020चं डिसेंबर महिन्यातलं मॉडेल आहे. सर्व पेपर क्लिअर भेटतील गाडीचे. त्याचबरोबर किंमत जर पाहिली तर आम्ही 4,50,000 रुपये कोट केलेली आहे, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. बाकी त्यांना व्हिडिओ पाहून आलाय म्हणून सांगा, आपल्या प्रेक्षकांना चांगला डील डिस्काउंट भेटेल. मी तुम्हाला आता लोनबद्दल सांगितलेले आहे डिटेल, तर तसं त्या पद्धतीने जे ते आम्ही लोन करून देऊ तुम्हाला. 50,000 रुपये डाऊन पेमेंट केलं मिनिमम की आम्ही जे ते तुम्हाला गाडी लोन करून देऊ. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर HL मोटर्सला भेट द्या. तर मित्रांनो पुढची गाडी पाहू शकता, इंट्रा V30 model आहे. HL Motors व मित्रांनो इंट्राचा खजिनाच आहे, तुम्ही पाहून घ्या. तिथून जे गाड्या चालू होतात इंट्राच्या, तर फक्त इथं मध्ये एक पिकअप आहे, बाकी ती एक इंट्रा आहे. जवळपास 8-9 इंट्रा आहेत. आपण एक स्पेशल इंट्राचा व्हिडिओ बनवणार आहोत खास, तर तो पण जे तुम्हाला मी व्हिडिओ टाकेल पुढं. बाकी हा जो इंट्रा V30 model आहे, MH 45चं पासिंग राहील, अकलूजची गाडी आहे. गाडीचा कलर वगैरे पाहून घ्या मित्रांनो, एकदम असा युनिक कलर आहे, मोरपंखी कलर म्हणतो आपण ज्याला. साईड प्रोफाईल वगैरे पाहून घ्या. बॉडी जर पाहिली तर अशी ओपन बॉडी राहील, पाळणा वगैरे आहे गाडीला. V10 म्हणा, V20, V30, V50 सर्व मॉडेलमध्ये मित्रांनो सेम असंच जे ते इंटिरियर येतं. इंटिरियरमध्ये काही फरक नाही मित्रांनो, कुठल्याही इंट्राचं कुठलंही मॉडेल घ्या सेम येणार. बाकी मित्रांनो डिटेल सांगायची झाली तर इंट्रा V30 model आहे, डिझेल गाडी आहे, MH 45चं पासिंग राहील.
मॉडेल जर पाहिलं तर जून 2022ची गाडी राहील. पेपर सर्व फ्रेश राहतील. रनिंग फक्त 40,000 झालेलं आहे गाडीचं. किंमत पाहिली तर 6,50,000 रुपये आम्ही जे ते कोट केलेली आहे, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. एकदा या समोरासमोर बसलं की आपण नक्की जे तुमचा मान सन्मान ठेवू. बाकी लोनचं तुम्ही सांगितलेलंच आहे मित्रांनो. तुम्ही गावाकडचं जरी गावाकडे घर असेल स्वतःचं, आईच्या नावावर, वडिलांच्या नावावर, भावाच्या नावावर असेल तरी चालेल, तरी लोन करून देऊ. स्वतःचं ड्रायव्हिंग लायसन असेल TR स्वतःच्या नावाने तर चांगलंच येतं. लोन करताना चांगलं तुम्हाला बेनिफिट भेटेल. बाकी त्यांना सांगा व्हिडिओ पाहून आले म्हणून, आपल्या प्रेक्षकांना जो तो चांगला डील आणि डिस्काउंट तुम्हाला इथे जो तो दिला जाईल. तर मित्रांनो आता आपण इंट्रा भरपूर पाहिल्यात. मी आता तुम्हाला दाखवतो टाटा एस गोल्ड. बघून घ्या कंडिशन, व्हाईट कलरमध्ये गाडी, MH 14चं पासिंग आहे, पिंपरी चिंचवडचं पासिंग आहे, आपल्या सिटीमध्ये चाललेली गाडी मित्रांनो. एकदा गाडीचा मित्रांनो इथं जरा पाऊस झालेला आहे त्यामुळे जरा चिखल झाला आहे, तरी मी तुम्हाला गाडी संपूर्ण दाखवणार. पाळणा वगैरे, ओपन बॉडी, बॉडीची कंडिशन बी एक नंबर आहे. टायर बी जे ते ठीकठाक कंडिशनमध्ये जे ते टायर आहेत. बाकी मी तुम्हाला आतून दाखवतो गाडी, आतून कंडिशन पाहून घ्या गाडीची, मस्त अशा कंडिशनमध्ये गाडी. एक छोटा टेप बी आहे गाणे बिणे ऐकायला, खाली तुम्ही साऊंड बी पाहू शकता, मस्तपैकी गाणे ऐकत गाडी चालवायची. तर मित्रांनो मी तुम्हाला डिटेल काय ती सांगतो. टाटा एस गोल्ड आहे, CNG model आहे मित्रांनो. MH 14चं पासिंग राहील, MH 14 Pimpri चिंचवडचं, जुलै 2021चं मॉडेल आहे मित्रांनो. आणि पेपर जे ते सर्व फ्रेश राहणार, सर्व क्लिअर राहणार. किंमत आम्ही 4,20,000 रुपये लावलेली आहे, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. बाकी लोन वगैरे ते सर्व मी तुम्हाला मागं सांगितलेलंच आहे व्हिडिओमध्ये स्टार्टिंगला. तर त्या प्रकारे तुम्ही जे ते कॉन्टॅक्ट करून इथे HL मोटर्सला येऊ शकता. फक्त 30,000 रुपये डाऊन पेमेंट करून तुम्हाला ही गाडी भेटू शकते. फक्त मिनिमम 30,000 रुपये डाऊन पेमेंट करून या, आपण तुम्हाला टाटा एस गोल्ड गाडी देऊ. मित्रांनो पुढची गाडी पाहू शकता, टाटा एस मॅक XL राहणार आहे, MH 13चं पासिंग राहील, व्हाईट कलरमध्ये गाडी, कंडिशन बी एक नंबर आहे गाडीची. बॉडी पाहू शकता, वरती पाळणा वगैरे बनवलेला आहे. गाडी साईड प्रोफाईल बॉडी एकदम मस्त अशी वर्क जी तिथे झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. डिझाईन वगैरे एकदम मस्त अशी झालेली आहे. बाकी टायरांची कंडिशन पाहून घ्या, एकदम नवीनच टायर जो तो टाकून दिलेला आहे अपोलोचा. इथे पाहू शकता चिखल झाला आहे मित्रांनो. तर मी तुम्हाला कॅबिन दाखवणार गाडीचं, अशा कंडिशनमध्ये जे ते कॅबिन आहे गाडीचं, ठीकठाक कंडिशनमध्ये गाडी आहे.
बाकी डिटेल सांगायची झाली तर मेगा एक्सेल आहे, MH 13चं पासिंग राहील, सोलापूरचं जिथे पासिंग आहे. सोलापूरहून कोण आपले सबस्क्रायबर असतील त्यांना एक कमर्शियल गाडी पाहिजे आणि त्यांच्या इकडच्या पासिंगमध्ये तर ही गाडी आहे तुम्हाला. बाकी डिटेल सांगायची झाली तर BS4 model आहे मित्रांनो, ज्यामध्ये युरिया, ॲडब्ल्यू वगैरे तसलं काय टाकायची गरज नसते, तुम्हाला माहिती आहे. फक्त डिझेल भरा आणि गाडी चालवा मेंटेनन्स करून. मित्रांनो तसले सेन्सर बिन्सर तसलं काही नाही झंझट गाडीमध्ये. 2019ची गाडी आहे, मार्च महिन्यातली. 3,30,000 रुपये आम्ही जे ते डिमांड करतोय आणि पेपर जे ते सर्व क्लिअर राहणार गाडीचे. गाडी तुम्हाला आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून तुम्ही HL मोटर्सला भेट द्या. मित्रांनो पुढची गाडी बघू शकता, टाटाची योद्धा आहे, 1700 किलोचं पासिंग असतंय, तुम्हाला या गाडीबद्दल माहीत असेल. व्हाईट कलरमध्ये गाडी, कंडिशन एक नंबर आहे. आपण मित्रांनो हे बघून घ्या तुम्ही, हायवेला व्हिडिओ शूट करतोय त्यामुळे गाड्यांचा आवाज येईल व्हिडिओमध्ये, तेवढा तुम्ही जो तो माइंड करा. गाडी साईड प्रोफाईल पाहून घ्या. बॉडीचं पाहिली तर एक नंबर बनवलेली मित्रांनो, लाकडी बॉडी, लाकडी बॉडी. डोरची कंडिशन बी एक नंबर आहे, बघू शकता कंडिशन एक नंबर आहे मित्रांनो. इथं 2 जण बसू शकतात आरामशीर, छोटी छोटी माणसं 3 जण बसतात. एक इथं टेप बीप आहे गाणे ऐकण्यासाठी, बघू शकता तुम्ही. मस्तपैकी MP3 player आहे मित्रांनो, साधा टेप नाही, रेडिओ व्हिडिओ मस्तपैकी जो तो लागतो. बाकी डिझेल मॉडेल आहे, कंडिशन बी एक नंबर आहे गाडीच्या आतून पाहू शकता तुम्ही. बॉडी मात्र मस्त बनवलेली बघून घ्या, एकदम हेवी असं वर्क जे ते झालेलं आहे बॉडीमध्ये. ब्लॅक दिसतंय व्हिडिओमध्ये, अपोजिट साईडने तुम्ही पाहून घ्या. एकदम चांगल्या मिंट कंडिशन मध्ये मित्रांनो टाटा योद्धा आहे. बाकी मित्रांनो डिटेल सांगायची झाली तर टाटाचा योद्धा आहे, व्हाईट कलर मध्ये, कंडिशन एक नंबर आहे. जानेवारी 2022चं मॉडेल आहे मित्रांनो. <coughs> सॉरी, किलोमीटर फक्त 50,000 झालेले आहे. पैसे आम्ही 6 लाख रुपये डिमांड करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. एक 50,000 रुपये डाऊन पेमेंट करून तुम्ही गाडी जी ते घेऊन जाऊ शकता. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल त्यांचा पत्ता दिसतोय तुम्हाला स्क्रीनवर, खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला आहे गुगल मॅपची लिंक, त्यावर क्लिक करून तुम्ही HL मोटर्सला भेट द्या. बाकी मित्रांनो गाडीचे पेपर सर्व जे ते क्लिअर राहतील.
तर मित्रांनो, आता आपण योद्धा पाहिली होती. आता त्याच कॅटेगरीमध्ये मी तुम्हाला पिकअप दाखवतो. सेम दोन्ही गाड्या एकाच कॅटेगरीमध्ये येतात. MH 14चं पासिंग आहे मित्रांनो, पिंपरी चिंचवडची गाडी आहे. गाडीची कंडिशन पाहू शकता. मी तुम्हाला कॅबिन दाखवतो गाडीचं. गाडीचं कॅबिन बी आतून एक नंबर कंडिशनमध्ये पाहू शकता तुम्ही. ड्रायव्हर को पॅसेंजर दोन जण बसू शकतात. MH 14चं पासिंग राहील पिंपरी चिंचवडचं. गाडी साईड प्रोफाईल पाहून घ्या. मागचे दोन्ही टायर जे ते मित्रांनो बटन टायर येतील, बघून घ्या टायरांची कंडिशन. आणि इन्शुरन्स वगैरे सर्व पेपर जे ते क्लिअर असणार आहेत गाडीचे. गाडीला तुम्ही पाहिजे तशी बॉडी बनवू शकता, ओपन म्हणा, क्लोज म्हणा.
किंमत जर पाहिली या गाडीची तर 8,25,000 रुपये आपण डिमांड करतोय. मागचा टायर पाहून घ्या, एकदम बटन टायर आहे. 8,25,000 डिमांड करतोय. डाऊन पेमेंट एक 60-70 हजार रुपये डाऊन पेमेंट केलं की तुम्हाला ही गाडी जी ते आपण घेऊन देऊ आणि किंमत जी ती ऑन टेबल निगोशिएबल राहील मित्रांनो. मोठी पिकअप आहे 1.3 टनवाली. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर या.
बघून घ्या, टाटा एस गोल्ड आहे. काही जणांची डिमांड असते आम्हाला पेट्रोलमध्ये गाडी दाखवा, तर पेट्रोलमध्ये आपल्याकडे गाडी स्टॉकमध्ये आलेली आहे. MH 12चं पासिंग राहील, पुण्याचं पासिंग राहील, सिटीतली गाडी. बॉडी पाहून घ्या, टायर बघून घ्या, एकदम नवीनच आहेत मित्रांनो. डब्बा बॅग बॉडी आहे, डब्बा बॅग. आतून कंडिशन बी पाहू शकता तुम्ही कॅबिनची, एक नंबर जे कॅबिन आहे मित्रांनो गाडीचं. सीटांचं कुशन पण एकदम असं सॉफ्ट आहे. बाकी मित्रांनो डिटेल सांगायची झाली तर टाटाची एस गोल्ड आहे, बिस्किट कलरमध्ये, पेट्रोल मॉडेल आहे. MH 12चं पासिंग राहील, MH 12 पुण्याचं पासिंग राहील. पेपर सर्व क्लिअर राहतील. फक्त मित्रांनो 24,000 किलोमीटर गाडी चाललेली आहे. मॉडेल पाहिलं तर एप्रिल 2022ची गाडी आहे आणि किंमत आम्ही 3,80,000 रुपये जे कोट केलेली आहे, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील मित्रांनो. बाकी तुम्हाला जे ते डाऊन पेमेंट केलं कमीत कमी तरी पण जे तुम्हाला आम्ही गाडी देऊ. गाडी आवडली असेल त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून HL मोटर्सला भेट द्या.